इरा धैर्याचं सत्य सावी पुढे, धैर्याचा प्लॅन झाला फ्लॉप. नमस्कार मित्रांनो, मालिकेची कहाणी खूपच धमाकेदार होताना दिसत आहे. मागील एपिसोडमध्ये आपण बघितलं असेल की धैर्य हा इराचा बर्थडे सेलिब्रेशन करत असतो. सावीला ते औषध देत असते गुंगीचे. इरा धैर्याला केक भरवते. त्यानंतर दुसरीकडे सावीला आता जाग येतो आणि ती रूममध्ये एकटी बघून खूप घाबरते. ती म्हणते की धैर्य एवढ्या रात्री कुठे गेले असतील आणि ती बाहेर त्याला शोधण्यासाठी पडते. इरा आणि धैर्य हे दोघे एकमेकांमध्ये हरवलेले असतात, परंतु सावी ही धैर्य कुठे गेला म्हणून त्याला बाहेर बघण्यासाठी रूम बाहेर येते. आता येणारा जो प्रोमो आहे हा खूपच धमाकेदार असणार आहे, कारण की प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळते की धैर्य आणि इरा हे डान्स करत असतात, परंतु जशी सावी तिथे येते त्या आधीच धैर्य जो आहे हा इराला बाजूला लपवून ठेवतो आणि सावीला म्हणतो की अर्जंट मीटिंगचा कॉल होता म्हणून बाहेर आलतो मी, तुमची झोप मोडू नये म्हणून मी बाहेर आलतो. आता जे धैर्य आहे हा सावीला रूममध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो, पण जी सावी आहे ती खूप हुशार असते. ती म्हणते की धैर्य, तुम्हाला जर अर्जंट मीटिंगचा कॉल आलेला होता तर तुम्ही तो अटेंड करा, आपण नंतर रूममध्ये जाऊ. परंतु जो धैर्य आहे तो म्हणतो की आजचा जो वेळ आहे हा सर्व माझ्या बायकोसाठी आहे, मीटिंग वगैरे आपण उद्या बघू. त्यानंतर जो धैर्य आहे हा सावीला घेऊन रूममध्ये जातो आणि रूममध्ये गेल्यानंतर जी सावी आहे ही सावीला स्वप्न पडलेलं असतं, खूप भयानक स्वप्न पडलेले असतं. ती जे स्वप्न आहे या स्वप्नामध्ये तिला कोणीतरी किडनॅप केलेलं असतं आणि तिला एकदम ते स्वप्न बघून आठवण येऊन तिला जाग येतो आणि ते स्वप्न आहे ते स्वप्न ती धैर्याला सांगते. धैर्य त्यानंतर तिला म्हणतो की तुम्ही कोणतंही टेन्शन घेऊ नका, मी तुमच्या जवळ जवळ असेपर्यंत तुम्हाला काहीही होणार नाही आणि असं म्हणून तो सावीला झोपी घालतो. त्यानंतर दुसरीकडे जी इरा असते ही इरा म्हणते की सावी, तू मला पुन्हा एकदा माझ्या धैर्यापासून वेगळं केलेलं आहे, आमचं सेलिब्रेशन चालू होतं पण तू त्यामध्ये आमचा व्यत्यय व्यत्यय आणलेला आहे, आता याचा बदला मी तर घेणारच आहे, तुला मी सोडणार नाही, तुला याचा बदला याला चुकवावंच लागेल असं ती मनातल्या मनात सावीला म्हणते. आता जी इरा आहे ही इरा घरी गेल्यानंतर आता जे आपण प्रोमो बघितला होता या प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळतं की सावी आता सावीला पायरीहून खाली पाडतात आणि पा खाली पाडल्यानंतर जी the ही सावी असते ही डायरेक्टली बेशुद्ध पडते. आता येणारा जो प्रोमो आहे या पूर्ण येणाऱ्या एपिसोडमध्ये काय होतं हे बघणे आता महत्त्वाचे असणार आहे. वेल, तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता जी सावी आहे या सावीच्या पुढे अखेर इरा आणि धैर्याचे सत्य यायला पाहिजेत का हे सुद्धा तुम्ही आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्या प्रतिक्रियेला उत्तर देऊ. आणि त्यानंतर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून लगेच जर नवीन प्रोमो आला तर तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला भेटू एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.